सध्या सर्वत्र I P एलची धूम सुरू आहे. यामध्ये लवकरच I P एलचा लिलाव होणार आहे. पुण्यातील Utkarsha Pawar ही देखील महिला I P एलमध्ये सध्या लिलावामध्ये असून तिची जर्नी कशी होते आपण आज जाणून घेऊया. याबाबत उत्कर्षाचे आई वडील यांनी सांगितले आहे की उत्कर्षा कशा प्रकारे या क्रिकेट या खेळाकडे वळाली. अमर पवार आणि सुनेत्रा पवार यांच्या पोटी जन्मलेली उत्कर्षाला क्रिकेटचे बाळकडू तिच्या घरातूनच मिळाले आणि तिच्या या संपूर्ण ह्याच्यामध्ये तिच्या आईचा आणि वडिलांचा वाटा सर्वात मोठा राहिला आहे.
पोझिशन काय पाहिजे बसायची?
उत्कर्षा जी आहे ती क्रिकेट या खेळाकडे कशी वळाली?
नमस्कार, मी अमर पवार, उत्कर्षाचे वडील. उत्कर्षा ही प्रीमॅच्युअर चाइल्ड असल्यामुळे आम्ही तिच्याकडे फार अगदी म्हणजे काळजीपूर्वक बघायचो. तिची ग्रोथ लहानपणापासून जी अगदी खूप काळजीपूर्वक झाली. पण जेव्हा थोडं ती सातवी आठवीत आली, सातवी आठवीमध्ये पदार्पण केलं, तेव्हा तिचा कल मला फुटबॉल आणि बॅडमिंटन या खेळाकडे दिसला, म्हणून मी तिला कोचिंगला घेऊन गेलो. पण मी स्वतः क्रिकेटर असल्यामुळे तिला माझ्याबरोबर ग्राउंडवर घेऊन जायचो आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की तिच्याकडे काही क्रिकेटचे नॅचरल टॅलेंट्स आहेत आणि म्हणून मी ते प्रयत्नपूर्वक कोचिंगला पाठवलं तिला आणि पुढचा प्रवास तिचा सुरू झाला.
शिक्षण
तू कसं करायचं तेवढा पहिला पाहिजे.
तरीही तिचं खेळ आणि तिचं शिक्षण ह्याची सांगड कशी घालायची हे म्हणजे फार अवघड काम होतं. ती वयाच्या अकराव्या वर्षी क्रिकेट खेळायला लागली, पण त्याच्या अगोदर म्हणजे तिचं कथ्थक, स्विमिंग, फुटबॉल ह्याची पण तिला खूप आवड होती. ती स तिकडे घेऊन जाणं, घेऊन येणं हे मलाच करावं लागायचं, कारण तिचे वडील फिरतीवर असायचे. ती जेव्हा क्रिकेट खेळायला लागली तेव्हा तिला ग्राउंडवर घेऊन जाणं, पण घेऊन जाणं घेऊन येणं हे माझं काम जरी असलं तरी ग्राउंडवरती तिला तिचे मार्गदर्शक तिला इतके चांगले मिळाले. अनवर शेख सर, त्यांनी तिला खूप छान घडवलं. उत्कर्षाचा खेळाकडे जास्त कल आहे. तिला नोकरी करण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, कारण तिचं असं म्हणणं आहे की मी जास्तीत जास्त खेळामध्ये राहणं मला आवडेल. नऊ ते पाच जॉब करणं तिला आवडत नाही आहे आणि त्या गोष्टीला ॲज अ पालक म्हणून आमचा खूप सपोर्ट आहे की तिला ज्याच्यात आवड आहे त्याच्यातच तिने पुढे जावं ही आमची इच्छा आहे.
जसं उत्कर्षाला खेळामध्ये सपोर्ट केला तसं इतर पालकांनीसुद्धा त्यांच्या मुलींना त्यांच्या पॅशन त्यांचं पॅशन जपावं म्हणून खेळ असो, बाकी इतर कोणत्याही कलेमध्ये असो, त्यांनी त्यांना मुलींना सपोर्ट करावा अशी आमची खूप इच्छा आहे. आणि त्याचबरोबर गव्हर्मेंटनी आणि इतर व्यावसायिक ग्रुप्सनी मुलींना सपोर्ट करावा अशी इच्छा आहे. पुढे असा सपोर्ट प्रत्येक मुलीला मिळाला तर भारतातल्या मुली विविध क्षेत्रामध्ये चमकू शकतील असे वाटते.